नमस्कार, आज आपण सुंदर असा बॅकड्रॉप किंवा एक अशी वस्तू तयार करणार आहोत जे की आपण संक्रांतीचं वाण म्हणून देऊ शकतो किंवा इतर वेळेस आपण घरातही त्याचा खूप छान पद्धतीने वापर करू शकतो. चला तर मग सुरू करूया. तर खूप कमी वेळात ही वस्तू जी आहे ती तयार होणार आहे आणि साहित्यसुद्धा अगदी मोजकं लागतं. घरातल्याच काही वस्तूसुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. तर त्यासाठी इथं मी छोटासा तुकडा घेतला आहे रेक्झिनचा. त्यानंतर काही मोती घेतलेले आहेत आणि शुभ लाभ जे रेडीमेड मिळतं क्राफ्टच्या दुकानातून ते आणलेलं आहे. त्यानंतर फर उलन लागणार आहे आणि अगदी थोड्याशा उलनमध्ये खूप छान असं हे डेकोर पीस किंवा सुंदर असा बॅकड्रॉप म्हणून सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर इथं बघा अशा प्रकारचं मी रेक्झिनचं कट करून घेतलेलं आहे पीस. तर याचं मेजरमेंट तुम्हाला घेऊन दाखवते मी. तर बघा अशा पद्धतीने जे आडवं आहे ते साधारण पाच इंच इतकं आहे आणि जे उभं आहे ते सहा इंच इतकं अंतर आहे आणि त्याचा आपण मार्किंग करून घ्यायचं आहे बेसवरती, म्हणजे रेक्झिन किंवा इथं तुम्ही दुसरा सुद्धा कोणता बेस यूज करू शकता. त्यानंतर खालून जे आहे ते अडीच इंच इतकावर आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अडीच इंचावरती एक आडवी लाईन टाकून घेऊन नंतर खालच्या साईडचा जो अर्धगोल आहे तो कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि वरती जो शिल्लक राहिलेला पार्ट आहे त्याचा वरच्या टोकाला अशा प्रकारे दोन्ही साईडने जोडून घ्यायचा आहे, म्हणजे ड्रॉप शेपचा असा एक पीस तयार होईल. आणि अशा प्रकारचे आपल्याला दोन तुकडे जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आणि जर ह्या ड्रॉइंग चांगलं असेल तुमचं तर तुम्ही फ्री हँडने सुद्धा हे काढून घेऊ शकता आणि आकारसुद्धा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. किंवा अशा प्रकारचं जर तुम्ही ऑलरेडी जे आहे ते रफ जाड असा एक पुठ्ठा किंवा काही कट करून घेऊन नंतर ह्याचा तुम्ही अनेक वेळा वापरसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे जे आहे ते कट करून घेऊ शकता. त्यानंतर तर सेम मार्किंग करून घेणार आहे मी रेक्झिनवरती आणि दुसरा तुकडासुद्धा तशाच प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर बघा इथं पेन्सिलने जर जर व्यवस्थित येत नसेल, दिसत नसेल तर इथं मार्कर पेनचा सुद्धा तुम्ही किंवा स्केच पेनचा वापर करू शकता. जर तुम्ही ट्रेंडिंग जी उलन मॅटची जी आहे ते र रंगोली जर बनवत असाल आणि त्याचं जर शिल्लक राहिलेलं जे मटेरियल असतं उलन किंवा रेक्झिनचं बेस तुम्ही वापरताय तो, तर तुम्ही त्यापासून सहज बनवू शकता. आणि मी अशा प्रकारे ड्रॉप शेपचा आकार घेतला आहे. तुम्ही गोल, चौकोनी अशा कोणत्याही प्रकारे जे आहे ते तुम्ही क आकारात बनवून घेऊ शकता. आता त्यानंतर सेम जे आहे ते कट करून घेतल्यानंतर ग्लूगन जी आहे ती गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि तोपर्यंत आपण इथं कलर चॉईस करून घेतलेले आहेत. तर दोन कलरमध्ये इथे आपण बनवणार आहोत. अगोदरची जी ग्लू स्टिक आहे ती अर्ध्यापर्यंत गेलेली, तर त्यामुळे मी इथं नवीन अशा पद्धतीने सोप्या ट्रिकने जी आहे ती नवीन ग्लू स्टिक टाकून घेत आहे. आता त्यानंतर गन ही चांगली गरम झालेली आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला त्याच्यावरती उलन चिकटवून घ्यायची आहे. तर इथं बघा मी सुरुवातीला गुलाबी कलर घेतला आहे आणि कलर जे आहे ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कोणतेही यूज करू शकता कलर कॉम्बिनेशन. आणि खूप छान छान शेड असतात उलन रंगोलीमध्ये सुद्धा, तर ते तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने सुरुवातीला मी उलन चिकटवून घेत आहे. बॉर्डरला अगोदर उलन जी आहे ती चिकटवून घ्यायची आहे. तर अगदी स्वस्तात मस्त ही वस्तू जी आहे ती बनवून तयार होते. तुम्ही हे तुमच्या बिझनेस जर तुम्ही करत असाल तुमचा तर त्याच्यामध्ये सुद्धा ॲड करू शकता किंवा वाण देण्यासाठी म्हणून सुद्धा बनवू शकता किंवा जर घरी घरच्या वापरासाठी डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्ही हे सहज बनवू शकता. आणि त्यासाठी साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं. तर इथं बघा सुरुवातीला एक राऊंड मी चिकटवून घेतला आहे उलनचा आणि नंतर दुसरा राऊंडसुद्धा ह्याच गुलाबी कलरच्या उलनचा मी कंटिन्यू करून घेणार आहे. म्हणजे जी बॉर्डर आहे ती आपली उठून दिसेल आणि त्याच्या आतमध्ये आपण दुसरा वेगळा रंग वापरणार आहोत. आणि अशा प्रकारच्या उलन ज्या आहेत त्या खूप ट्रेंडिंगला सुद्धा आहेत सध्या. तर तुम्ही घरीसुद्धा बनवून वापरू शकता किंवा तुम्हाला जर सेल करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही सेल करू शकता. आणि सेल करण्याचे सुद्धा भरपूर खूप मार्ग आहेत. ऑनलाईन सेल करू शकता किंवा ऑफलाईन तुमच्या एरियामध्ये शॉप जे दुकानं असतात तर त्या दुकानांमध्ये सुद्धा तुम्ही हे सेल करू शकता. आता दोन लेअर कंप्लीट केल्यानंतर इथं मी हिरव्या रंगाची जी उलन आहे ती चिकटवून घेत आहे बघा. तर व्हिडिओ फास्ट दिसत आहे पण रिअलमध्ये थोडासा वेळ लागतो आणि अगदी पंधरा मिनिटात सुद्धा हे तयार होतं. आणि कलर कॉम्बिनेशन जर व्यवस्थित दिलं आपण तर ते एकदम ॲट्रॅक्टिव्ह असं दिसतं आणि साहित्यसुद्धा अगदी मोजकंच लागतंय. काही थोडेसे मोती आणि शुभ लाभ जे क्राफ्टच्या दुकानात मटेरियल असतं बघा तर तिथं ते तुम्हाला इझिली मिळून पण जातं. आणि एकदम पॅकेट जर घेतलं तर ते अगदी एक ते दोन रुपयांनासुद्धा पडतं आपल्याला ते. तर सेल करण्यासाठी सुद्धा याचा खूप चांगला ऑप्शन आहे. घरी बसून जर तुम्ही तुम्हाला जर काही करायची इच्छा असेल तर ट्रेंडिंग जी आहे ती रंगोली मॅट त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चालू करू शकता आणि अगदी थोडक्या इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा हे जे काम आहे ते चालू होतं आणि दिवसातले काही तास काम करून आपण चांगलं अर्निंगसुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे हिरव्या रंगाचे तीन राऊंड मी इथं चिकटवून घेतलेले आहेत आणि नंतर आतला जो शिल्लक राहिलेला भाग आहे त्याच्यावरती मी पुन्हा गुलाबी कलरची उलन चिकटवून घेणार आहे. तर आपल्या चॅनलवरती ज्वेलरी मेकिंगच्या व्हिडिओसोबतच अशा प्रकारचे राखी मेकिंग ट्रेंडिंग जे tutorial असतात तर ते करून दाखवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि वुलन मॅटचे सुद्धा मी भरपूर अगोदर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. तर आता इथं अशा प्रकारे आपला जो शेप आहे तो तयार झाला आहे. याच्यावरती तुम्ही अशा प्रकारच्या वाट्या ठेवून सुद्धा हळदी कुंकाचं जे वाण आहे ते तयार करू शकता. पण याचा आपण एक हँगिंग तयार करणार आहोत, कारण आता महालक्ष्मीचे व्रत असतात गुरुवारचे, त्यानंतर व्रताचे जे आहेत ते पूजा मांडणीसाठी सुद्धा याचा खूप छान प्रकारे आपण वापर करू शकतो. तर वरती हँग करण्यासाठी अशा प्रकारे थोडीशी वुलन मी चिकटवून घेतली आहे आणि नंतर खाली एक आपण छोटासा लटकन तयार करणार आहोत. अशा प्रकारचे मोती त्यासाठी वापरणार आहोत. तर इथं छोटासा तुकडा कट करून घेतला आहे दोऱ्याचा, साधा दोरा जो असतो घरातला तोच घेतला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारचे चार मोती ओवून घेतले आहेत आणि वुलनचं जे आहे ते थोडंसं अशा प्रकारे गुंडाळून दोन ते तीन वेढे टाकून घेऊन नंतर ते कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि नंतर मध्यभागी बघा अशा पद्धतीने दोराने बांधून घेतला आहे आणि खालच्या साईडने थोडंसं कट केलं की इथं आपलं छान असं वुलनचं जे आहे ते लटकन तयार होतं अशा पद्धतीने. तर जे मोती ओवलेले होते ते निसटले त्यात, त्यामुळे मी इथं डबल ओवून घेत आहे आणि हे आपल्याला ग्लूगनने व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे पाठीमागच्या साईडने मिडलला. तर अशा पद्धतीने दुसरा सुद्धा सेम बनवून घेतलेला आहे मी आणि त्याला खालच्या साईडने वे वेगळा गोंडा म्हणजे हिरव्या रंगाचा गोंडा तयार करून अशा प्रकारचे लटकन जे आहे ते मध्ये चिकटवून घेतलं आहे.
आणि शिल्लक राहिलेला दोरा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे सुंदर जे दोन पीस रेडी करून घेतले आहेत त्यावरती आपल्याला जे शुभ लाभ आपण आणलेला आहे तर ते व्यवस्थित असं चिकटवून घ्यायचं आहे फक्त. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच एका खूप छान सुंदर अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.